नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. बारामती लोकसभा सर्वत्र निवडणूक 2024मधील बारामती विधानसभा 201. आज आपण बारामती नगर परिषद हद्दीतील मतदानाचे विश्लेषण करून कोणत्या प्रभागामध्ये सुप्रिया सुळे यांचा प्रभाव पडून किती मताने प्रभावपणे बारामती नगर परिषद हद्दीमध्ये कोणकोणत्या प्रभागात बाजी मारली, तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांना कोणकोणत्या प्रभागामध्ये कमी मतदान झाले व का झाले याचे कारणे शोधण्याचा प्रयत्न करीत आहोत. सर्वप्रथम रुई बूथ क्रमांक 101 ते 104 या बूथ नंबरवर, या बूथवर एकूण मतदान 5055 मतदान असून त्यापैकी 3204 मतदान झाले. त्यापैकी सुप्रिया सुळे यांना एकूण मतदान 1769 झाले, तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांना एकूण 1354 मतदान झाले आहे. रुईमध्ये सुप्रिया सुळे यांना 432 मताचे लीड भेटले आहे. या भागामध्ये पांडुरंग चौधर, आजीनाथ चौधर, मच्छिंदर चौधर, अमर घाडगे अनेक गाव पुढारी असतानाही सुप्रिया सुळे यांच्याकडे बोटावर मोजणे इतकेच कार्यकर्ते या गावामध्ये, परिसरामध्ये होते. सुनेत्रा पवार 432 मताचं लीड तोडू शकल्या नाहीत. यानंतर जळूची या गावामध्ये एकूण 13 बूथ आहे. 105 ते 117 बूथ आहे. यामध्ये एकूण मतदान 15,473 असून त्यापैकी सुप्रिया सुळे यांना एकूण झालेले मतदान 4449 मतदान झाले, तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांना 4691 मतदान झाले आहे. यामध्ये सुप्रिया सुळे यांना 58च मताचे लीड या गावामध्ये मिळाले आहे. अनेक सदस्य या गावामध्ये जिल्हा परिषद सदस्य होऊन गेलेले आहेत, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य आहेत. या गावामध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. या गावामध्ये आजी माजी सदस्य, जिल्हा परिषद सदस्य दीपक मुलगुंडे यांनी बूथ नंबर 109 वर सुनेत्रा पवार यांना 15 मताचे लीड प्राप्त करून दिलेले आहेत. तर दुसरीकडे बूथ नंबर 112वर एकूण 438 मतदान झाले असून त्यापैकी 61 मताची लीड विजय बालगुडे यांनी सुनेत्रा पवार यांना या बूथवरून मिळवून दिले आहे. पण 15,473 एकूण मतदानमध्ये 6515 लोकांनी मतदान केले नाही. जळूचीमधून अजित पवार यांनी तरुण नगरसेवक अभिजित जाधव, सुधीर पानसारे अशी नगरसेवक या भागामधून निवडून दिलेले आहेत किंवा कॉपमध्ये घेतलेले आहेत.
हे नगरसेवक असफल ठरलेले आहेत. लोकांना मतदान करण्यासाठी समजून सांगून राष्ट्रवादीला मतदान करण्यासाठी जळूची भागामध्ये मोठ्या प्रमाणात जळूची भागामध्ये व्यवसाय जमीन खरेदी विक्रीचा व इमारती बांधकामाचा चालतो. अनेक लोकांना समस्या असतात, पण ही लोक काम करू शकत नसल्यामुळे लोकांनी यांच्यावर विश्वास दाखवला नाही. त्यामुळे या भागामध्ये राष्ट्रवादीला पाहिजे तेवढं मतदान झालं नाही. आता ह्यापुढे आपण बूथ नंबर 118 ते 125 या बूथवर जाऊ. येथे या बूथवर सातव कुटुंबाचे मोठे वर्चस्व असून कसबा, पानगल्ली, पंचशील नगर, साठेनगर, श्रीराम नगर, नीरा रोड, 2 नंबर शाळा, लेंडीपट्टी या भागामध्ये एकूण मतदान 6456 आहे. त्यापैकी सुनेत्रा पवार यांना 2316 मतदान पडले असून सुप्रिया सुळे यांना 3637 मतं पडले आहे. सुप्रिया सुळे या 1321 मतांच्या फरकाने लीड घेतले आहे. या भागामध्ये दलित मतदान मोठ्या प्रमाणात असून आणि माजी नगराध्यक्ष सातव यांनी विशेष प्रयत्न करून सुप्रिया सुळे यांना मोठे लीड दिले आहेत. तर दुसरीकडे बारामती ग्रामीण भागामध्ये बूथ नंबर 173 ते 182 एकूण मतदान 7505 असून त्यापैकी सुप्रिया सुळे यांना 3911 मतदान पडले असून त्यांना 721 मताचे लीड प्राप्त झाले आहेत. तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांना 3190 मतदान झाले आहे. हा भाग मोठा असून यांच्या या या भागामध्ये नगरसेवक सातव, गायकवाड, कार्यकर्ते दिग्गज आहेत. यामध्ये ढवाण आहेत, दामोदरे आहेत, सोनवणे आहेत. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या भंगाराचाही मोठा व्यवसाय चालतो. अनेक भंगाराची परप्रांतीयांची दुकाने आहेत या भागामध्ये. या भागामध्ये अनेक लोकवस्त्या आहेत, मोठ्या प्रमाणात दिसून येतात. या भागामध्ये जमीन खरेदी विक्रीचा व्यवहारही मोठ्या प्रमाणात आणि शेतीपूर्वक व्यवसायही मोठ्या प्रमाणात होतो. पुढे आपण बूथ नंबर 126 ते 135 या भागामध्ये मराठानगर, बागवान गल्ली, मारवाड पेठ, बुरुड गल्ली, टकारी कॉलनी, कचरी रोड, सर्वे नंबर 220 या भागामध्ये येत आहोत. या भागामध्ये एकूण मतदान 6900च्या आसपास आहे. त्यापैकी सुप्रिया सुळे यांना 3983 मतदान झाले असून त्यांना या भागामध्ये 358 मताचं लीड आहे. तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांना 3319 मतदान प्राप्त झाले आहे. तर श्रीकांत जाधव यांच्या बूथवरून सुनेत्रा पवार यांना 57 मताचे लीड प्राप्त झाले आहे. तर आदेश वडुसकर यांच्या बूथवर बूथ नंबर 101 मतामध्ये त्या सॉरी, त्यांना त्यांच्या बूथवरून 101 मताचे लीड प्राप्त झाले आहे. तर आता आपण बूथ नंबर 136 ते 145 या भागामध्ये खत्री इस्टेट, खाटीक गल्ली, हंबीरबोळ, पवार बंगला, शिवाजीनगर, झगडे गॅरेज, तावरे बंगला हा भाग पाहत असून या भागामध्ये एकूण मतदान 5908 आहे. तर सुप्रिया सुळे यांना या भागातून मोठ्या प्रमाणात लीड प्राप्त झालेले असून त्यांना एकूण मतदान 3332 मतदान झाले आहे. तर दुसरीकडे 926 मताचे लीड सुप्रिया सुळे यांना आहे. तर सुनेत्रा पवार यांना 2406 मतच या भागामध्ये मिळाले आहे. राष्ट्रवादीचे दिग्गज नगरसेवक संतोष संतोष गालिंदे, बागल नेंबर, भोकरे नेंबर, इंगोले इंगुळे असे चार पाच आजी माजी नगरसेवक असून सुद्धा सुप्रिया सुळे यांना 926 मताचे लीड मिळाले आहे. आता बूथ नंबर आपण 146 ते 155मध्ये एकूण मतदान 6612 झाले असून यामध्ये सिद्धार्थनगर, भीमनगर, महात्मा फुले नगर, चंद्रमणी नगर, कोर हाऊस, आनंदनगर, आंबेडकर वसाहत, सर्वोदयनगर, प्रतिभानगर, विठ्ठलनगर, प्रबुद्धनगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सुप्रिया सुळे यांना मतदान झाले. या भागामध्ये अभिजित चव्हाण, बिरजू मांढरे, नवनाथ बल्लार, जगताप नेंबर, सतीश खुडे, धनंजय तेलंगे, बबन लोंढे, गजानन गायकवाड एवढी दिग्गज नगरसेवक कार्यकर्ते असतानाही केवळ सुनेत्रा पवार यांना 2085च मतदान झाले. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांचे दोन कार्यकर्ते या भागामध्ये पण नव्हते, तरीसुद्धा सुप्रिया सुळे यांना 4048 मतदान झाले असून त्यांना या भागातून सगळ्यात जास्त 1963 मताचे लीड मिळाले आहे. तर आपण आता तांदळवाडी भागामध्ये जाऊ. या बूथवर बूथ नंबर 90 ते 96 होता. या भागात राष्ट्रवादीचे दिग्गज नगरसेवक व बारामती राष्ट्रवादी नगराध्यक्ष पाटील यांच्याकडे तांदळवाडी आणि तांदळवाडीचा पूर्ण व बारामती शहराचा पूर्ण भागाची जबाबदारी होती. त्यांनी नक्कीच अजित पवारांना निराश केले आहे. जय पाटील हे बांधकाम व्यावसायिक असून तांदळवाडी भागामध्ये एकूण मतदान 4700च्या आसपास झाले असून त्यापैकी सुनेत्रा पवार यांना केवळ आणि केवळ 1917च, तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांना 3242 मतं पडली आहे. त्यांना तांदळवाडी भागामध्ये 1325 मताचे लीड आहे. तर बूथ नंबर 156 ते 165मध्ये सुनेत्रा पवार यांना 200 2000, सॉरी, 2420 मते आहेत. तर सुप्रिया सुळे यांना एकूण मतदान या भागामध्ये 3897 मतं मिळाली आहेत. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे या भागातून 1477 मताची लीड मिळाले आहेत. तर पाहायला गेले तर बारामती शहर नगर परिषद पूर्ण, मग तो रुई, जळूची, तांदळवाडी, बारामती ग्रामीण, बारामती शहर हा अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. या भागामध्ये संपूर्ण अजितदादांचीच चालते. बारामती नगर परिषद हद्दीतील मतदार लोकसंख्या एकूण 1 लाख असून यामध्ये जवळपास 55%पेक्षा जास्त दलित मुस्लिम मतदार असून जवळपास दलित मते शहरमध्ये 33,000 ते 35,000 असून मोठ्या प्रमाणात बुद्ध समाज, मातंग समाज, ढोर समाज, होलार समाज आहे. दुसरीकडे मुस्लिम समाज 12 ते 15 हजाराच्या आसपास आहे. पण या दोन्हीही समाजांना पाहिजे तसं नेतृत्व कधीही मिळाले नाहीत. अजित पवारांच्या विकासाच्या धोरणामध्ये या समाजांना मोठ्या प्रमाणात विकास होताना कधी दिसला नाही. यांना नेहमी साईडलाच करण्यात आले. बारामती शहर अध्यक्ष, माजी बारामती शहर अध्यक्ष राष्ट्रवादीचे शिकिलकर होते, त्यांच्या जागी बांधकाम व्यावसायिक यांना शहर अध्यक्ष करण्यात आले. त्याचा दुष्परिणाम झालाच. तर दुसरीकडं काही कुटुंबांना, म्हणजे बोलायचंच झालं तर एकाच कुटुंबातील पाच पाच नगरसेवक, तीन तीन नगरसेवक एकाच घरात राष्ट्रवादीनं तिकीट देण्यात आले. दलित मुस्लिम भागामध्ये बहुतांश या लोकांची लोकसंख्या असूनसुद्धा ओपन जागेमध्ये दलित मुस्लिम उमेदवार न देता ओपन जातीचा उमेदवार दिला गेला. त्यामुळे या समाजामध्ये समाजातील हुशार, लोकांना मदत करणारे युवक, पैशाअभावी चांगल्या प्रतीचे लोक निवडून येत नाही आणि लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बारामती शहरामध्ये, तालुक्यामध्ये MIDC असून एवढ्या मोठमोठ्या अजितदादांच्या आधिक्यामधील मोठमोठ्या बँका असून त्यांना कधीही नोकरीची संधी मिळाली नाही. हे दोन समाज नेहमी राष्ट्रवादीवर नाराज होत आलेले आहेत, हे आताच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसले आहे. या अगोदर बारामतीमध्ये कोणताही पर्याय नव्हता, परंतु शरद पवार यांनी बारामतीमध्ये नवीन पर्याय दिला आहे. नवीन पर्याय दिला असल्यामुळे त्यांच्यावर लोकांचा विश्वास असून संविधानाला कधीही बदलून देणार नाही व आरक्षणाला कधीही धक्का देणार नाही, असे शरद पवार बारामतीमधील मतदारांचा विश्वास त्यांच्यावर आहेत. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे सर्वस्व असणारे प्रकाश आंबेडकरजी यांनी अगोदर सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा दिला होता. त्यामुळे सुप्रिया सुळेंना एक हाती दलित मते मिळाली. दलित मुस्लिम मतदारावर प्रधानमंत्री मोदीजी यांनी अबकी बार 400 पार चा नारा दिला होता. त्यांच्या अनेक खासदारांनीही, दयाल असो यांनी, उत्तर प्रदेशचे दयाल यांनी सांगितलं की आम्ही संविधान बदलण्यासाठीच 400 पारचा नारा देत आहोत. मोदींनी मुस्लिम समाजावर त्यांना न शोभणाऱ्या टीका केल्या. त्यामुळे दलित व मुस्लिम समाज एकत्र येऊन विरोधात मोठ्या प्रमाणात मतदान केले आहेत आणि अजित पवार यांनी त्यांना कधीही याचे खंडन केले नाहीत. याबाबत व आरक्षणाबाबत लोकांमध्ये येऊन कधीही बोलले नाहीत. त्यामुळे अजित पवारांवर दलित मुस्लिम लोकांचा विश्वास राहिलेला नाही. अनेकदा बारामती नगर परिषद या निवडणुकीमध्ये ज्या लोकांची लायकी नाही, तिसऱ्या फळीतील लोकांनी बारामती निवडणूक निवडून आणले, असे नगरसेवक नेहमी अजित पवारांनी आणलेले आहेत. अशा लोकांना निवडून आणल्यामुळे अशा नगरसेवकांच्या पाठीशी अजितदादा नेहमी राहत असल्यामुळे या लोकांच्या पाठीशी लोक नाहीत या निवडणुकीमध्ये लोकांनी दाखवून दिलेले आहेत. आणि मोठमोठे बांधकाम व्यावसायिक हे नगरसेवक असून फक्त स्वतःच्या आणि आम्ही कारण स्वतःचा विकास आणि आमच्या स्वतःच्या जागा फक्त विकास करण्यासाठीच आम्ही फक्त नगरपालिकेमध्ये निवडून आलेलो आहे.
अनेक ह्यांनी चुकीच्या पद्धतीने ठराव करून बारामती नगर परिषद हद्दीतील सगळा भाग विकृती करून केला केला आहे. विकासाच्या नावावर या लोकांनी कशाही प्रकारे कोणताही ठराव करून अक्षरशः नगर परिषद हद्दीतील लोकांना चुकीचे व मोठमोठे घरपट्टी व पाणीपट्टी वाढवून लोकांची, बारामती नगरपालिकेतील हद्दीतील लोकांचे शोषण करत आले आहेत. बड्या नगरसेवकांनी स्वतःच्या जमिनीवर नगर परिषदकडून रोड बनवले आहेत. नगरपालिकेच्या पैशावर स्ट्रीट लाईट बसवलेले आहेत, ड्रेनेज लाईन बसवलेले आहेत. या त्यांच्या जमिनीचे आरक्षण स्वतः उठवले आहेत. अशा लोकांच्या पाठीमागे सर्वसाधारण का येतील? अजित पवार चुकलेले आहेत निवड करताना, त्यामुळे बारामतीवर अजित पवारांचे शरद पवारांनी यांनी विश्वास ठेवून बारामतीकडे 25 ते 30 वर्ष पूर्णतः दुर्लक्ष करून बारामती अजित पवार यांच्या हाती देऊन बारामतीमधील लोक त्यांना नाकारत आहेत. त्यांनी याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. यापुढे लोकांचे जनमत जाणून चांगली माणसे पुढे आणून विकास करावा, तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये याचा फायदा नक्कीच होईल. नमस्कार. भारतीय नायकसाठी कॅमेरामॅन सुशील कांबळेसह मी अभिजित कांबळे.